रिप्लेसमेंट.
काय बोलतात? रिप्लेसमेंट.
आंबा एक जरी खराब असला तरी नेक्स्ट ऑर्डरला तुम्हाला तो रिप्लेस करून मिळेल.
काय प्राइस आहे, कशी डझन आहे?
हे 900 रुपये डझन.
हे 900वाले आहेत, हे 1000वाले आहेत, हे 1200वाले आहेत आणि हे 1400वाले आहे. बघा 1400मध्ये बघा, हे बघा 350 ग्रामपर्यंत असेल ना.
त्या आसपास आहे.
हा कसं डझन आहे हा?
मोठं फळ आहे, मोठं फळ आहे. हे 1000 रुपये डझन आहे सर.
हे 1000 रुपये डझन आहे.
एक 500 ग्रामचं फळ आहे देवगड रत्ना, हे पण 1200 वाले आहेत.
500 ग्रामचं. हे पण 1200वाले आहे.
हे 800 वाले आहेत.
हे 800 डझन आहे. अच्छा, 4 दिवसामध्ये तयार होतील.
लहान साईज पायरीमधली आहे, ही 500 रुपये डझनने आहे.
अच्छा, हा 500 रुपये डझन आहे.
हा 500 रुपये डझन.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी आंबा महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे विलेपार्ले ईस्टला उतरलात ना तर हनुमान रोडला आहे ना डॉक्टर हेडगेवार मैदान आहे, त्या मैदानामध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 18 एप्रिल 2024 आणि वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले हा तुम्हाला गेट दाखवतो. हा बघा, हा गेट आहे आणि तिकडेच गेटवरती तर बघा ॲड्रेस दिलेला आहे, तारीख दिलेली आहे. हे बघा सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला आता आपण आत जाऊया आणि सुरुवात करूया. तर हे बघा मित्रांनो, आता आपण आत आलेले आणि हे तुम्ही बघता ते बघा, हा पूर्ण असा आंबा महोत्सव आहे. हे बघा 2 रोमध्ये आहेत, म्हणजे एकूण आहे ना. हे बघा, ही एक लाईन आहे, ही मधली आहे, ही बघा ही तिसरी आहे आणि शेवटला ती चौथी लाईन आहे. तर सगळ्यात पहिले आपण इकडे बघा हा स्टॉल कव्हर करतोय. सगळ्यात पहिले हा स्टॉल आहे रामेश्वर कृपा हापूस. आणि हा बघा, चला आपण आता दादांना भेटूया.
या नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार. काय म्हणताय, कसं काय चाललंय?
बस एकदम मस्त, मजेत, एकदम व्यवस्थित.
मजेत? आंब्याचा सीझन आलाय, कोकणातल्या सगळ्या वस्तू आल्या आहेत इकडे.
हो
आंबे, काजू, फणस, ओले काजूगर, रतांबे.
बरोबर. आता तुमच्याकडे काय प्राइस आहे आपण बघूया. म्हणून हा सगळ्यात पहिले दादा.
आमच्याकडे हा मीडियम साईज आहे.
अच्छा, ही मीडियम साईज आहे.
हा मीडियम साईज.
ओके. हा कुठे दादा, हा कोणता आंबा आहे?
हा रत्नागिरीचा आहे.
रत्नागिरीचा आहे.
रत्नागिरी मीडियम साईज आहे.
मीडियम साईज. काय प्राइस आहे, कशी डझन आहे ही?
हे 900 रुपये डझन.
900 रुपये डझन आहे. अच्छा, आणि हे दादा?
900. हा पण तोच आहे, मीडियमवालाच आहे.
अच्छा, हा पण तोच आहे मीडियममध्ये.
आणि हा मोठा आहे.
अच्छा, हा मोठा आहे काय?
हा
तरी दादा हा एक किती ग्रामचा असेल हा?
हा 300च्या वरती आहे, 300 ग्रामच्या वरती आहे.
300च्या वरती आहे ना हा? आणि हे कसं डझन आहे?
हा 1200 रुपये डझन.
1200 रुपये डझन आहे. आणि त्यामधली मीडियम साईज आहे का ही?
हा ही मीडियम साईज. हा 250 ग्राममध्ये आहे.
250 ग्राममध्ये. आणि हा कसा डझन आहे?
हा 900 1000, 900 1000, 1000 रुपये डझन.
अच्छा, 900 1000, 900 1000.
हा 900 1000 1000.
ओके, हे बघा.
लहान साईज पाहिजे तर इकडे लहान साईज पण आहे.
अच्छा, लहान साईज पण आहे काय?
हा ही बघा, ही लहान साईज आहे, लहान साईज आहे अशी.
अच्छा, ही बघा, ही लहान साईज आहे. याची काय कशी प्राइस आहे?
ही 700 रुपये डझन आहे, 700 रुपये डझन.
अच्छा, 700 रुपये डझन आहे काय? ठीक आहे, चालेल.
आणि आंबा खायला गोड आहे एकदम मस्त आहे ना, सुगंधी आंबा आहे.
हा सुगंध छान आहे.
हा देवगड आहे, प्युअर देवगड आहे.
देवगडचा आहे ना हा? अच्छा
ही थोडी छोटी साईज आहे.
दादा, तुमचा नंबर मिळेल?
नंबर आहे ना 9029 253023, 9029253023.
हा नंबर द्या ना. चालेल.
कधी कॉन्टॅक्ट करा, सगळीकडे तुम्हाला माल घरपोच मिळेल.
अच्छा, घरपोच माल मिळेल ना?
हो हो, आणि दरवर्षीचा आहे आमचा, लहानपणापासून आम्ही हे चालू केलेलं आहे आंब्याचं बिझनेस.
चालेल, thank you दादा. अच्छा, अरे वा, छान.
हां, अगदी छोटे छोटे होतो ना तेव्हापासून गावी करायचो, नंतर पुढे पुढे करत हे इकडे आलो.
हे दोन्ही नंबर आहेत ना तुमचे?
हा, हे दोन्ही नंबर आहे.
चालेल, येऊ दादा.
ओके, धन्यवाद.
चला, bye bye, thank you.
All the best.
हा बघा, हा दुसरा स्टॉल आहे, गुरुकृपा देवगड रत्नागिरी हापूस आंबे. आणि इकडे बघा आपण आंबे बघू शकतो. हे बघा, ही साईज बघा.
अरे हे गावावरून आलं, यांना माहित नाही,
हा. रत्ना,
दादा कसं आहे डझन आहे?
हे 1000 रुपये डझन आहे.
1000 रुपये डझन आहे. ही मीडियम साईजमध्ये आहे ना दादा? आणि हे दादा?
हा देवगड आहे, हा रत्नागिरी आहे.
अच्छा, हा देवगडचा आहे आणि हा रत्नागिरीचा आहे.
देवगडमध्ये 4 व्हेरायटी आहेत. ह्याच्यामध्ये 900, 1000, 1200 आणि 1400.
अच्छा, हे बघा, हे 900वाले आहेत, हे 1000वाले आहेत, हे 1200वाले आहेत आणि हे 1400वाले आहे.
1400.
बघा 1400मध्ये बघा, हे बघा साईज बघा. अच्छा,
सुगंध पण बघ एकदा, म्हणजे तुला कळेल म्हणजे हा
हा ऑर्गॅनिक फळ आहे, एकदम सुगंध खूप सुंदर येतो याचा.
ऑर्गॅनिक फळ आहे.
आणि दादा तुमचा नंबर?
माझा नंबर 9892570177. गुरुकृपा, लालबाग गणेश गल्ली.
चालेल, thank you.
गेली 50 वर्ष ही आपली परंपरा आहे.
अच्छा, 50 वर्षापासून तुमचं हे सुरू आहे.
50 वर्ष लालबाग गणेश गल्लीमध्ये जे गुरुकृपा आहे मुंबईला, हा तेच आहे.
हो हो हो,
फक्त इथे येण्याचा मागचा उद्देश असा आहे की चार चांगल्या माणसांशी संवाद साधणे.
संवाद साधले, बरोबर. चालेल, thank you. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, हा बघा, श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र. हे बघा. नमस्कार ताई.
हो, नमस्कार.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर ताई, हे कुठले आंबे म्हणजे हे देवगडचे आहेत ना?
हे देवगड आहेत. देवगडचे आहेत, हो.
अच्छा, ह्याची काय प्राईस आहे?
हे 900 रुपये डझन आहेत. ऑर्गॅनिक आहेत, केमिकल वगैरे काय नाही त्यामध्ये.
अच्छा, ऑर्गॅनिक आहे, 900 रुपये डझन आहे.
डझन आहे.
आणि हे वाले
हे 1300 रुपये डझन आहे.
1300 रुपये डझन आहे.
हो.
हे पण देवगडचे आहेत का?
देवगड, देवगड. हो, रेडी आहे.
देवगडचे आहेत ना? अच्छा, आणि हा वाला
हे पण सेम आहेत दोन्ही.
सेम आहेत का?
हो, सेम आहेत. हेच छोटी साईज आहे. 1000-1100 रुपये डझन.
हा 1000-1100 रुपये डझन आहे.
1000 रुपये.
छान, नंबर मिळेल तुमचा?
हां, 8655604354, मुनगेकर.
चालेल चालेल, thank you. आणि हा बघा, हा समोर जो स्टॉल आहे ना, आपण समोर समोर बघतोय. हे बघा, मालवणी मेवा. आणि इकडे हे बघा, सगळे मालवणी मेवा आहेत.
ही खोबरे वडी कशी आहे?
80 रुपये.
किती?
80.
80 रुपये. आणि आलेपाक 40 रुपयाला 4 आहेत ना, 10ला 1.
40. हो.
हे बघा, हे सगळे पीठ आहे त्यांच्याकडे, लाडू आहेत.
अजून यायचं प्रोडक्ट बाकी आहे आमचं.
अजून याचे प्रोडक्ट बाकी आहेत ना?
चुलीत भाजलेले काजूगर आमचे फेवरेट आहेत एकदम.
अच्छा, काजूगर चुलीत भाजलेला आहे का असं सॅम्पल म्हणून दाखवायला?
चुलीत भाजलेला काजू. आता नाही, तो यायचा आहे, गाडीत आहे.
मग तो कसा किलो आहे?
1400 रुपये किलो.
1400 रुपये किलो ना?
हो.
चालेल, thank you. आजचा पहिला दिवस आहे ना?
ओला काजू आहे, ओला काजू येईल.
ओला काजू कसा आहे?
ओला काजू 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
हो हो.
चालेल.
अजून एक वेगळा एक काजू आहे, सॉल्टेड रोस्टेड काजू आहे. तो मुंबईमध्ये मोस्टली कुठे भेटत नाही, साली सकट.
साली सकट कोणता आहे तो?
सॉल्टेड रोस्टेड म्हणजे ज्याप्रमाणे आपण शेंगदाणे जसं खातो ना, शेंगदाण्याचे साल कसं पटकन निघते, तसं काजू आहे.
सॉल्टेड रोस्टेड. हां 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 हां. किती रुपये तो किलो आहे?
तो 1300 रुपये किलो.
1300 रुपये किलो. चालेल, ठीक आहे. हा बघा, हा जो स्टॉल आहे कोकण वैभव सिंधू. हे बघा, हे मसाल्यांचा स्टॉल आहे इकडे. हे बघू शकता, हे बघा लाल पोहे आहेत. हे कसे पोहे ते? कसे पोहे आहेत? कितीला आहे किलो?
70 रुपये, 140 रुपये.
140 रुपये किलो. आणि कोकम कसं किलो आहे? कोकम कसं किलो आहे? 80 रुपये पाव. यांच्याकडे पण आहे बघा, हे काजू कसे आहेत? काजू कसे आहेत किलो?
1100.
1100 रुपये किलो. आणि हे वाले
शालवाले कसे आहेत?
1000 रुपये किलो. चालेल. आणि हा बघा, हा स्टॉल आहे दुर्गासाई आंबा विक्री केंद्र. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हे बघा, हे कुठले आंबे आहेत दादा?
देवगड हापूसच आहेत. देवगड हापूस आहेत.
देवगड हापूस आहेत ना? काय प्राइस आहे याची?
हे 900, 800, 700, हे छोटेवाले 600.
अच्छा, 900, 800, 700. कोणते हे छोटेवाले 600 काय? ही वाली साईज?
हां.
अच्छा, हे बघा 600 रुपये डझन आहेत ना हे?
हां, डझन आहेत.
हे पण देवगड हापूस आहेत ना?
हो हो हो.
हे वाले 700 रुपये.
हे 700 रुपये.
आणि 900 वाले कोणते आहेत?
हे 900.
अच्छा, हे 900 वाले आहेत ना? तुझा नंबर काय आहे?
9029753931.
थांब, कुठे नंबर डिस्प्लेला कुठे आहे?
डिस्प्लेला.
तो वरती आहे ना?
तो आईचा नंबर.
अच्छा, आईचा नंबर आहे का? चालेल. हा बघा, हा समोर स्टॉल आहे काय देवगड हापूस नार्वेकर. अच्छा, नमस्कार ताई. हे बघा ताई, कुठले आंबे ते?
देवगडचा आमच्या मित्र वेळवाडीतला आंबा आहे कोकणात.
अच्छा, देवगड. काय प्राइस आहे याची?
याची ना 1200 रुपये डझन.
1200 रुपये डझन. ही पेटी पॅक आहे.
आणि 900 रुपये. हे पण तेच आहे.
तेच आहेत ना? आणि हे वाले
हे ना तुम्हाला 900 रुपये डझन.
900 रुपये डझन.
2 डझन 1600ला पडेल तुम्हाला.
अच्छा, 2 डझन 1600 रुपयाला. हे वाली छोटी साईज सेम भाव आहे का?
सेम भाव आहे.
ह्याची पण सेम प्राईस आहे.
फक्त पिकले आहे ते पण.
अच्छा, हे पिकलेले आहेत. हे वाले
देवगड आमसंड पातळ सालचा गोड आंबा.
अच्छा, पातळ सालीचा आहे का गोड आंबा? कितीला आहे डझन?
एक डझन 900 रुपये, दोन डझन घेणार ना तुम्हाला 800च्या भावाने देणार.
अच्छा, 900 रुपये डझन आहे, पण 2 डझन घेतले तर 800च्या भावाने देणार. चालेल. तुमचा नंबर कुठे जाईल? नंबर हा आहे ना?
फोन नंबर लिहून घ्या. जामखेड तर पातळ सालचा पूर्ण आंबा खाणार, साखरेसारखा गोड, साल पण पातळ.
बरोबर. अच्छा, चालेल. नंबर दिला मी. हा काय, ठीक.
द्या आमचा नंबर नक्की द्या.
हो नक्की. आणि हा बघा, हा जो समोर स्टॉल आहे ना, हा बघा, ओम नीनुदेवी. हां, स्टॉल नंबर किती तुमचा? 5 नंबर आहे ना? हे बघा, देवगड हापूस आंबे हा एक स्टॉल आहे. आणि इकडे बघा, बघू शकतो आपण, हे बघा.
बोला सर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
हा दादा, कोणता आंबा आहे?
हा देवगड हापूस आहे सर.
देवगड हापूस आहे ना?
हं.
साईज बघा किती आहे. कसा असेल हा 1 ग्राम? म्हणजे आपला किती असेल?
हा 300-350 ग्रामच्या आसपास आहे.
350 ग्रामपर्यंत असेल ना? हा कसं डझन आहे हा?
हां, मोठं फळ आहे, मोठं फळ आहे. हे 1000 रुपये डझन आहे सर.
हे 1000 रुपये डझन आहे. आणि हे वाले?
हे थोडे 250 ते 300, 300च्या आसपास आहे ते.
अच्छा, हे 300च्या आसपास आहे ना? हे कसे डझन आहे?
हे 900 रुपये डझन आहे सर.
900 रुपये डझन. आणि हे छोटेवाले?
हे 600 रुपये डझन आहे सर.
हे 600 रुपये डझनवाले आहेत.
हां, क्वांटिटीमध्ये घेतलं थोडं कमी जास्त होऊ शकतं.
अच्छा, क्वांटिटी जर जास्त डझन घेतले तर कमी पण होतील ना?
हां, कमी जास्त.
600 रुपये डझन आहे ते.
हं.
आणि हे वाले?
हं. हे 800 रुपये डझन.
हे 800 रुपये डझन. इकडे?
हे 800वाले आहे.
अच्छा, हे 800 वाले, हे 700 वाले आहेत.
हे 700वाले आहे.
अच्छा, हे वाले सेम आहे ना?
हे
अच्छा दादा, तुमचा नंबर द्या ना.
कार्ड आहे. कार्ड.
द्या का? कोणता नंबर आहे तुमचा?
हो.
वरचा आहे काय?
हां, घरपोच होणार आंबे वगैरे.
9819743518. आणि घरपोच आंबे होतील ना? ठीक आहे, चालेल चालेल.
पोर्टल आहे सर.
Thank you दादा.
ओके.
हा बघा, खारकर मँगो हा स्टॉल.
हां, 7 6.
हे बघा, स्टॉल नंबर 7 आहे ना? अच्छा, 6 नंबर आहे ना स्टॉल? ओके. हे बघा दादांकडे बघा साईज बघा आंब्याची केवढी मोठी आहे बघा.
कन्फर्म करून सांगा तुम्हाला तळा किती पाहिजे, कच्चा किती पाहिजे, असं करून पॅकिंग करून देतो.
हा बघा ही साईज बघा, कितीतरी असेल जे. हा किती ग्राम असेल हा एक आंबा?
एक 500 ग्रामचं फळ आहे, देवगड रत्ना हापूस आहे तो.
500 ग्रामचा. अच्छा, देवगड रत्न हापूस आंबा.
हां बोला ना सर.
कसं डझन आहे हे? कसे डझन आहे?
हे फळ आहे 1800 रुपये डझन आहे.
अच्छा, 1800 रुपये डझन आहे.
हां, देवगड रत्ना हापूस आहे हा.
ओके.
आणि ह्या हापसाचे वैशिष्ट्य असं की आतमध्ये कटिंगला खराब निघत नाही जरा पण.
बरोबर.
आणि याची टेस्ट कच्च्यामध्येच खायचा आंबा, जास्तीत जास्त जास्त पिकला पण नाही पाहिजे, मीडियम कच्च्यामध्येच खायचा आंबा.
अच्छा, कच्च्यामध्येच खायचा
आणि टेस्ट एक नंबर तुम्हाला हापूस मजा येते.
तर त्यात मजा येते.
आणि हापूसमध्ये एक नंबर हापूस आहे हा.
अच्छा,
हां, याची कमी लागवड असते याची.
ओके
पण देवगडमध्ये रत्नाचं नात म्हणजे बाकी इथल्या आंब्याचे लेवल हापूस, रत्ना, पायर हे सगळे मिक्स करून हायब्रिड बनलेला मँगो आहे.
ओके, असं आहे का?
हां, त्यामुळे सगळ्यांची टेस्ट त्याला एक साथ एकाच आंब्यामध्ये मिळते.
हां, एकाच आंब्याला म्हणजे. अच्छा, छान.
आणि हे खालचे कसे आहे ते?
ते कच्चा आंबा, तो पण तोच हा, त्याचमध्येच तो तयार आहे, ह्यातलंच तयार आहे.
तो कच्चा आंबा. हा कसा डझन आहे? म्हणजे यातलंच आहे पण हा कच्चा आहे.
सेम भावमध्ये आंबा मिळते, सेम भावमध्ये, सेम भाव.
ओके, सेम भावमध्ये आहे ना. आणि ही साईज ही पायरी आहे का?
ही पायरी आहे, पायरी आहे,
ही पायरीची काय प्राईस आहे डझनमध्ये?
पायरी 800 रुपये डझन आहे.
800 रुपये डझन आहे.
हां,
आणि हे कोणते दादा?
ही पण पायरीच आहे.
हे पण पायरीचं आहे.
ही हापूस आहे, देवगड हापूस.
कोणते वाले? हे फर्स्टवाले, हे देवगड हापूस.
हां, देवगड हापूस.
अच्छा, ह्याची काय प्राईस आहे?
हे 300 ग्रामचं फळ आहे.
300 ग्रामचं फळ आहे. आणि काय कसं डझन आहे?
हां, हे 1200पर्यंत होतं.
1200 रुपयेपर्यंत. आणि हे वाले?
हे पण 1200वाले आहेत, हे 800वाले आहेत.
हे पण 1200 वाले. हे 800 डझन आहे ना.
हां,
चालेल दादा, नंबर द्या ना तुमचा.
माझा हा बघा, ऑनलाईन होम डिलिव्हरी चालू असते स्वतःचा, दोन्ही नंबर माझेच आहेत.
हां, कोणता नंबर आहे तुमचा? हा ओके, हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि हा कॉलिंग नंबर आहे ना.
येस येस, दोन्ही नंबरवरती आपलं ऑल मुंबईमध्ये होम डिलिव्हरी चालू असते, कुठेही कुठे डिलिव्हरी असते.
चालेल दादा. मुंबईमध्ये कुठे पण ना? चालेल.
2 डझनचे डिलिव्हरी चार्जेस, 5 डझनची डिलिव्हरी फ्री.
अच्छा, 2 डझन घेतले तर डिलिव्हरी चार्जेस लागणार, 5 डझन घेतले तर फ्रीमध्ये डिलिव्हरी करणार.
Delivery charges लागेल, फ्री delivery, free delivery.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे जो लक्ष्मी ॲग्रो. अच्छा, देवगड हापूस, म्हणजे देवगड रत्नागिरी हापूस. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, हा कसा आंबा? हा कोणता आहे?
हा पण हापूसच आहे, हा हापूसच आहे.
हा हा पण हापूसच आहे.
हा हा रत्नागिरी देवगड.
देवगडचा आहेत ना हे? अच्छा, रत्नागिरी देवगड. ओके. आणि हे कसं डझन आहे हे?
हा 900 रुपये.
900 रुपये डझन.
हा 1200 रुपये. हा पण 1200 रुपये.
हा 1200 रुपये डझन. हा पण 1200 रुपये डझन.
हा 900 रुपये.
अच्छा, हा 900 रुपये डझन.
एकदम आंबा आहे, घेऊन बघा, वास घ्या आंब्याचा, नॅचरल पिकवलं आहे.
अच्छा दादा,
हे अजून एक 4 दिवसात हे आंबे तयार होतील.
हे किती दिवसात तयार होतील?
चार दिवसामध्ये तयार होत, तयार होत
अच्छा, 4 दिवसामध्ये तयार होतील. हे बघा, पेटे बघा किती आहे दादांकडे. दादा, नंबर तुमचा काय आहे?
आहे.
कुठे नंबर आहे? ओके, हा बघा, हा मोबाईल नंबर आहे दादांचा. चालेल दादा, thank you. हा बघा, इकडे आहे शशिकांत मसाले. हे बघा, इकडे हा मसाल्यांचा स्टॉल आहे. हे बघू शकता, सगळे प्रकारचे मसाले आहेत. काजू आहेत, सालवाले काजू आहेत, आंबा पोळी आहे. काय प्राइस आहे आंबा पोळीची?
30
30 रुपये. अच्छा, ही चटणी आहे. चटणी कशी आहे? शेंग लसूण 40 रुपयाला आहे.
40 40 रुपये.
ही आवळा कॅन्डी कितीला आहे ही?
हो.
40 रुपये, 100 ग्राम.
40. हो.
चालेल. हे बघा, हा समोर स्टॉल आहे लिकानेट. अच्छा, आणि यांच्याकडे हे बघा, A1 असे असे ड्रायफ्रुट्स आहेत आणि लाकडी घाण्यावरचे तेल आहेत. आणि आता इकडे काम चालू आहे, आपण ते बघा.
हे बघ, सगळ्यांचे पॅम्पलेट.
नमस्कार दादा,
नमस्कार साहेब, नमस्कार. सॉरी, थोडं काम चालू असल्यामुळे आपण नंतर बोलू.
काम चालू आहे ना? ठीक आहे, चालेल. हो चालेल दादा. हा बघा, हा जो समोर स्टॉल आहे हा आदर्श देवगड हापूस आंबे सेंटर, आणि नंबर पण दिलेला आहे तुम्हाला खाली. हे बघा, इकडे कोण आहे?
अच्छा, तुम्ही आहेत काय? खाली बसले?
खाली होते हा, ते बॉक्स खोलतोय ना.
अच्छा, ओके. पेटी पॅक करतात ते काय?
हा.
पेटी भरतात ते दादा. दादा, कसं आहे तुमच्याकडे आंब्याचं काय?
हे 900 रुपये डझन आहेत.
हे 900 रुपये डझन आहे.
हे 800 रुपये आणि हे 750.
हे 800 रुपये. हे 750.
हे
अच्छा. आणि हे वाले?
ही पायरी आहे.
पायरी आहे ना?
हा, ही मोठी पायरी आहे 1200 रुपये डझन आणि त्याच्यापेक्षा लहान आहे ती 1100 रुपये.
अच्छा, मोठी पायरी 1200 रुपये. ही 1100 रुपये.
चालेल.
चालेल, thank you दादा. हा बघा, हा लोणच्याचा स्टॉल आहे आणि इकडे बघा सरबत आहे, कोकम सरबत आहे. हे आत्ताच आम्ही पिलं आहे. हे 20 रुपयाला बॉटल आहे, है ना दादा?
बरोबर.
आणि हे 25 रुपयाला आहे. हे कैरी पन्ने आहे ना?
पेरी पण गुळाचं.
गुळाचं आहे ना ते? आणि कोकम ते सरबत आहे साखरेचं आहे ना?
गुळाचं, साखरेचं.
चालेल, thank you दादा. आणि हा बघा, हा समोर स्टॉल आहे देवगड हापूस, पारिजात हापूस आंबा सेंटर आणि नंबर पण त्याचा खाली दिलेला आहे, नंबर आहे. आणि हे बघा, आता आपण बघूया इकडे ह्यांच्याकडे.
1200 घ्या.
हे देवगड आहेत ना हे?
देवगड आहे, देवगड. बरोबर सांग आहे ते.
कसं डझन आहे ते? हे कसे डझन आहे?
ते 1000 रुपये.
1000 रुपये डझन आहे.
ते 1200.
हे 1200 रुपये डझन आहे. हे बघा, साईज बघा केवढी मोठी आहे.
हा, ते काय ते बरोबर करा, बरोबर काय ते.
हे 1200 रुपये डझन आहे आणि हे 1000 रुपये डझन आहे. आणि बघा, ही मीडियम साईज आहे, छोटी साईज. ही कशी पायरी आहे ना ही?
पायरी आहे.
कितीला डझन आहे ही?
आता माझा काय गाडीचा आमचं काय दोष नाही, तो आला त्याला रस्ताच नाही भेटत होता.
कॉलवरती आहे दादा. हे बघा, इकडे हा जो स्टॉल आहे हा मुकवातचा आहे. हे बघा, हा मुकवातचा स्टॉल आहे. आणि हे बघा, समोर आहे नितीन आंबा सेंटर आणि नंबर आहे दादांचा. आणि हे बघा, इकडे आता काय दादा आराम करतात आहे. ठीक आहे, आपण नंतर येऊया. कोण नाही ना स्टॉलवरती? आहे, आराम करतात आहे.
सर, टेस्ट करा ना. कैरीची आमटी आहे.
हे बघा, इकडे काय आहे ताई? काय ताई तुमची?
कैरीची आमटी.
कैरीची आमटी.
हां, म्हणजे रेडी आहे फक्त हे घरी जाऊन गरम करून फक्त घ्यायची. गरम पण मिळते.
अच्छा, घरी जाऊन फक्त गरम करायची.
हं, हं, हं.
एका पॅकेटमध्ये किती जण खातात?
चपाती हे जसं म्हणजे आपण क्वांटिटी वाईज घेऊ तसं.
ओके, कितीला ही?
हे ₹200.
200 रुपयाला किती?
एक पॅकेट आहे.
एक पॅकेट 200.
हां, 200 ग्रॅम आहे ते.
आणि कसं भाताबरोबर खायची का चपाती?
दोन्ही बरोबर चालतं ते.
अच्छा, दोन्ही बरोबर चालते का?
त्याच्यामध्ये काजू, कैरी आणि खोबरं वगैरे ॲड आहे.
ओके, छान आहे, नॅचरल आहे ना हे?
हं.
चालेल, thank you. हा हा बघा, हा स्टॉल आहे. नमस्कार, स्टॉलचं नाव काय तुमचं?
नमस्कार. Farm house, fresh farm house,
Farm fresh Devgad Hapus.
अच्छा, फार्म फ्रेश देवगड हापूस.
Devgad Hapus.
स्टॉल नंबर किती आहे तुमचा?
22 नंबर.
22 नंबर.
22 नंबर. आमच्याकडे देवगड हापूस आहे.
हां.
त्याच्यामध्ये पण साईजप्रमाणे वेगवेगळे आहेत. रेडी टू ईटवाले पण आहेत, कच्चे आहेत. हे तुम्हाला कशा ड्युरेशनने खायचे असेल त्याप्रमाणे ते पॅकिंग करून देतो.
ओके. अच्छा.
त्यानंतर आमच्याकडे पायरी आंबा पण आहे.
पायरी आंबा कसा डझन आहे तुमच्याकडे?
पायरी आंबा हा आहे आमच्याकडे 900 रुपये डझनचा हा आहे आणि ही लहान साईज पायरीमधली आहे, ही 500 रुपये डझनने आहे.
900 रुपये डझन आहे. अच्छा, ही 500 रुपये डझन आहे.
हो, 500 रुपये डझन.
ही 4 ते 3 दिवसात पिकेल ना? हां.
हो, हे 3 दिवसात हे रेडी नसतं, कारण का पायरी रेडी आणली तर लगेच हे होते, त्याच्यामुळे ती थोडी कच्चीच ठेवावी घ्यावी लागते.
अच्छा. ओके.
मग ते रेडी 3 दिवसामध्ये रेडी होते, मग ते एकदम पटकन खायला होतं आणि फार गोड असतं.
चांगले आहे. 550 रुपये डझन आहे ना हे?
हो, हे 500 रुपये डझनने आहे.
500 रुपये डझन आहे.
500 रुपये डझन आहे.
चांगलं. आणि ही साईज ही कितीला आहे? ही पिकलेले आहेत देवगड हापूस.
ही देवगड हापूस आहे, हा लहान आहे, हा 500 रुपये डझनने आहे.
अच्छा, हा 500 रुपये डझन आहे.
हा 500 रुपये डझन आहे. आणि हे आहेत, हे मोठी साईज आहे, 300 ग्रॅमचं प्लसचं फळ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे आहेत आमचे 1200 रुपये डझन, 1200 रुपये डझन.
हे 1200 रुपये डझन. आणि हे वाले?
हे पण 1200, दोन्ही सेमच आहे.
हे पण सेमच आहे, 1200 रुपये डझन.
आणि हे आहेत 800, हे रेडी टू ईट आहेत आंबे. हे आंबे तयार झालेले आंबे.
म्हणजे आपण ताबडतोब आता घरी गेल्यावर खाऊ शकतो.
हो, घरी गेल्या खाऊ शकता. त्यामुळे हे 800ला आहे आणि हे 600ला आहे. थोडा लहान आंबा, पण हा पण रेडी टू ईट आहे.
600ला डझन.
600 रुपये डझन.
चालेल. आणि तुमचा Contact number?
असं. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9870180795, सुरेंद्र शिरसेकर. आम्ही मुंबईमध्ये होम डिलिव्हरी करतो.
मुंबईमध्ये कुठेही? चालेल. Thank you, thank you.
Thank you.
आणि डिलिव्हरीचा चार्ज कसा असतो म्हणजे?
डिलिव्हरी चार्जेस नाही घेत आम्ही. आमचे जे काही आंब्याची कॉस्टिंग असते तीच आम्ही घेतो ऑल ओव्हर मुंबईमध्ये.
मग ते 1 डझन असो, 2 डझन असो?
मिनिमम 2 डझनची ऑर्डर्स आम्हाला लागतात मिनिमम, कारण एक डझन करता खूप लांब जाणं तेवढं आम्हाला परवडत नाही.
अच्छा, म्हणजे मिनिमम 2 डझन. लांब पडतं परवड.
2 डझन असेल तर ऑलवेज welcome.
अच्छा, म्हणजे तुम्ही ऑर्डर घेता 2 डझन.
Yes, sure.
चालेल, thank you.
Thank you.
हा पण आहे बघा, कोकणी मसाल्यांचाच आहे पण. आणि अजून स्टॉल लागतात आहे इकडे. तर हा बघा, हा परिश्रम मँगो सेंटर आणि यांचा नंबर आहे बघा, खाली आहे कॉन्टॅक्ट नंबर. आणि हे बघा इकडे आंबे बघू शकतो आपण. हे बघा. हे कुठले देवगड हापूस आंबे आहे. कसं डझन आहे?
800.
800 रुपये डझन आहे. आणि ही साईज हा 900 रुपये. ही पण सेम आहे काय?
असं
सेम आहे ना? आणि हे वाले पायरी आहे ना?
हा पायरी आहे.
कितीला ही? 800 रुपये.
800 ते 700.
ही 700 रुपये डझन. चालेल, thank you. नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, ह्यांच्याकडे प्रोडक्ट आता काय नवीन काय आलं? ज्यूस आले तुमच्याकडे?
स्ट्रॉबेरी.
ही स्ट्रॉबेरी आहे. कशी बॉटल आहे ही?
स्ट्रॉबेरी क्रश ही 110ला एक, 200ला दोन.
अच्छा, 200ला 2, 110ला एक. आणि कशी आहे, साखरेची का?
सात.
साखरेची. ही कोणती आहे?
ऑरेंज आहे.
ही ऑरेंज आहे. Same price?
Same same.
Same.
Pink पेरू.
अच्छा, हे पेरूची आहे बघा, लाल पेरू.
व्हाईट पेरू.
अच्छा, व्हाईट पेरू.
पाईनॲपल आहे.
हे पायनॅपल आहे, कोकम आहे.
कोकम सरबत आहे.
सेम प्राइस आहे ना सगळ्याची?
सेम सेम सगळ्या 200ला दोन.
110 रुपयाला एक, 200ला 2. चालेल. इकडे कडधान्य आहेत ना हे?
30ला ऑफर म्हणजे 200ला तीन पाकिट आहे.
अच्छा, कोणतेही घ्या, 200ला 3 पॅकेट आहे कडधान्यामध्ये.
कोणतेही 200ला तीन.
आणि कडधान्य कितीचं एक पॅकेट आहे, म्हणजे किती?
हे पाव किलो.
पाव किलोचा एक आहे ना?
पाव किलो.
हे सगळे प्रकारचे लोणचे आहेत.
लोणचे हे आणि हे गुळाचे आहेत.
हे गुळाचे आहेत का दोन?
हा, हे आंबोशी लोणचं आहे.
हे कितीला आंबोशी लोणचं?
हे 60. हे लिंबाचं आहे, गोड आहे हे पण 60.
हे लिंबाचं आहे. कितीला? हे पण 60 रुपये, 60-60 रुपयाला.
हा चुंदा आहे, मोरंबा आहे. हे कारल्याचं 60 सेम प्राईस, सेम सेम.
अच्छा, हे कितीला आहे मुरंबा? अच्छा, 60-60 रुपयाला आहे.
कारल्याचं लोणचं आहे, नवीन काढलेलं फुलं.
कारल्याचं आहे. अच्छा, 60 रुपये पण.
60. करवंदाचं लोणचं आहे.
अच्छा, करवंदाचं आहे काय? करवंदाचं कितीला आहे?
ते पण 60.
हे पण 60. अच्छा, लोणच्याची प्राइस आहे 60 रुपये ना?
सेम सेम.
सेम आहे ना? चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे पापड. इकडे हे बघा, सगळ्या प्रकारचे पापड आहेत. हे बघा, पोहा पापड आहे. कितीला पॅकेट आहे?
60 रुपये 200 ग्राम पोह्याचे आहेत.
200 ग्राम 60 रुपयाला. पोह्याचे आहेत ना हे?
बघा, नाही, हा बटाटा आहे 200 ग्राम.
हे साबुदाणा 70 रुपयाला 200 ग्राम.
ही गव्हाची कुरडई आहे.
अच्छा, ही गव्हाची कुरडई आहे. ही कितीला आहे? 70 रुपयाला.
70 रुपये 200 ग्राम. चिंच आहे 50 रुपये.
अच्छा, चिंच कितीला? 50 रुपयाला.
आणि ओले काजू आहे 350 रुपये पाव किलो.
अच्छा, ओले काजू 350 रुपये पाव किलो. चालेल. अच्छा, जेवता ते तुम्ही? ठीक आहे. हा बघा, हा पण एक स्टॉल आहे, मुखवाचा आहे, पण आता रेडी होईल थोड्या वेळाने. चालेल. आणि हा बघा, हा श्री महालक्ष्मी प्रसाद हापूस. आणि नंबर यांचा आहे बघा, मी तुम्हाला नंबर पण देतो. हा बघा, हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि कॉलिंग नंबर पण आहे. आणि नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा, यांच्याकडे साईज बघा ही आंब्याची.
हे बघा, मोठी साईज आहे.
ही बघा, ही कोणती आहे ताई? देवगडची आहे?
हा, देवगड प्रॉपर.
देवगड हापूस ना?
हां, याचे 1600 रुपये डझन आहे.
काय प्राईस आहे याची? 1600 रुपये डझन आहे.
हां, हे 1500.
आणि हे कसे डझन आहेत? हे 1500, हे 1400.
हो, हे 1400.
हे वाले हे रत्नागिरीचे आहेत का?
हे रत्नागिरी आहे. हो, रत्नागिरी.
हे कसे डझन आहेत रत्नागिरी?
हे 1800, 1700.
हे 1700 रुपये.
हे 1500.
हे 1500. Thank you. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे आंबा कुल्फी. हे बघा, कशी कुल्फी? 40 रुपये.
हां.
आंबा कुल्फी आहे काय?
हां.
चालेल. हा बघा, हा स्टॉल काय आहे? मयेकर बंधू. अच्छा, हा मयेकर बंधूचा स्टॉल आहे. नमस्कार दादा, तुमचा स्टॉल आहे ना हा?
नमस्कार, बोला. हो हो हो.
अच्छा, काय प्राईस आहे आंब्यांमध्ये?
आंब्यामध्ये छोटा छोटा फळ आपलं 600 पासून 1200 पर्यंत डझन आहे.
अच्छा, हे 600 रुपये डझन आहे काय?
600 रुपये.
600पासून ते 1200पर्यंत आहे.
900 रुपये आहे.
हा 900 रुपयाला आहे काय डझन?
हो हो हो, 1000 पर्यंत आहे.
हा 1000पर्यंत आहे काय?
हा बघ, 800 रुपये.
हा किती?
800 रुपये.
हा 800 रुपये डझन.
हम्म.
हा मोठा आहे ना जरा साईज?
हो, तोच 1200.
हे 1200 वाले आहेत ना?
हम्म.
हे देवगड हापूस आहेत ना हे?
हो हो, देवगड आहे.
अच्छा, 1200 रुपये डझन. चालेल, thank you दादा.
हं.
हा बघा, हा बॅनर आहे.
आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे हे बघा, पारकर बंधू, देवगड व रत्नागिरी हापूस आंबे.
या सर, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा. नमस्कार, काय बोलतात?
बस, आपल्याकडे रत्नागिरी, देवगड दोन्ही साईडचे आणि देवगड.
अच्छा, तुमच्याकडे कोणते? रत्नागिरी देवगड हापूस आंबे. आणि काय?
रत्नागिरी प्रॉपर पावस.
अच्छा,
पावस स्वामी स्वरूपानंदांच्या बाजूला 5 किलोमीटर.
ओके. आणि काय प्राइस स्टार्ट होते तुमच्याकडे?
प्राईज आपल्याकडे हा रत्नागिरी आहे, थोडा जाड साईज असतो.
हां, हा जाड सालीचा असतो तो.
जाड, थोडा जाडसर असतो.
अच्छा
आणि हा जो देवगड आहे हा पातळ साईज असतो.
अच्छा, हा देवगड असतो तो पातळ सालीचा असतो.
पातळ साईज. तुम्ही स्किनवरती बोट फिरवलं माहिती पडेल तुम्हाला.
हा, याची लेअर हा वरच्यावर वाटतं थोडंफार.
हा सॉफ्ट सॉफ्ट.
हो हो. हा कसा डझन आहे?
हा 1200 रुपये डझन आहे. हा रत्नागिरी हा 900 रुपये आहे.
1200 रुपयाने. हा रत्नागिरी हा 900 रुपये डझन.
900, 900, 1000, 1100.
अच्छा, याच्यामध्ये 3 प्राईज आहे साईजप्रमाणे, 900, 1000, 1100.
साईज प्रमाणे तीन प्राईज. 1100. देवगड आहे 1000, 1100, 1200.
अच्छा, देवगड आहे 1000, 1100, 1200.
हा साधारण 350 ग्रामचं फळ आहे, तो 1200 रुपये.
हा 350 ग्राम, हा 1200 रुपये.
1200 रुपये. झिरो साईज म्हणतो आपण.
ह्याला काय बोलतात? Zero size.
Zero size, झिरो साईज आहे हा.
अच्छा, असं पण आहे का? साईजवरनं पण येतं.
हा 1100 रुपये डझन आहे.
हा 1100 रुपये.
हा 275 ग्रामचं फळ आहे.
हा 275 ग्राम. आणि याला काय बोलतात साईजला याला?
एक नंबर साईज.
अच्छा, ही एक नंबर साईज झाली.
275 ते 280 ग्राम, 90 ग्राम फळ येतात.
अच्छा, मस्त आहे.
आणि त्याचं खालोखाल असते ते 250 ते 270 ग्रामचं 2 नंबर आणि 220 ते 250 ग्रामचं फळ असतं ते 3 नंबर.
हां, ओके. अच्छा, आणि तुम्ही पूर्ण मुंबईमध्ये डिलिव्हरी करतात ना?
होय, पूर्ण म्हणजे दादरला आपलं शॉप आहे शारदाश्रमला.
शारदाश्रमला? माझं शिक्षणच तिकडं झालं, शारदाश्रमचा मी.
हो, शारदा. हो का? हो, Very good, very.
अच्छा, मी तिकडचाच.
शारदाश्रमला कालिका माता मंदिरचं आहे, त्याच्या समोर, देसाई हॉस्पिटलच्या समोर.
हो, माहिती आहे मला. अच्छा, हा नंबर तुम्ही
9323833048.
चालेल. Thank you दादा.
पूर्ण मुंबई आणि पूर्ण ठाण्यामध्ये डिलिव्हरी, फ्री होम डिलिव्हरी आणि रिप्लेसमेंट.
अच्छा, फ्री होम डिलिव्हरी. काय बोलतात? रिप्लेसमेंट?
आंबा एक जरी खराब असला तरी नेक्स्ट ऑर्डरला तुम्हाला तो रिप्लेस करून मिळणार.
अरे वा, मस्त आहे एकदम छान.
हो,
चला, thank you दादा.
thank you, thank you very much.
Thank you. ते बघा मित्रांनो, आता आपण सगळे स्टॉल कव्हर केलेले आहे आंब्याचे. हे बघा. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. Bye bye.